तुम्ही इकडे पूजा करायला लागलाय आणि बाई इकडे कुठल्या कुठल्या तरी पुरीला चॅटिंग करायला लागले.
काय हो आ?
लगा ए, लगा आग लाव्या.
अहो तुम्हाला काय वाटतं का आग लावा त्याला म्हणताय का तुम्ही माझ्या संसाराची आग लावा लागले तुम्ही?
तुझं काम कर की. कर का आग रे, तू कुठं पण काय.
कोणाला फोन चॅटिंग करताय? आणा ते त्याची पण पूजा करते द्या.
कसली तयारी चालू आहे?
हम्म वडाला पूजा करायची नाही का तुम्हाला? सात जन्मे मागायचे म्हटल्यावर कसं आहे ना, बायकोला सगळं करावं लागतं. तुम्ही करता का कुठली पूजा बायकोसाठी?
करतो की.
कुठली?
पिंपळाच्या झाडाला मी पण फेऱ्या मारतो की.
हा म्हणजे भेटावं नाही ही बायको म्हणून आहे का नाही?
सात जन्म ही बायको नको भेटायला म्हणून.
का हो, वैतागले का ह्या जन्मात?
अगं माणूस एक शर्ट एकच दिवस घालतं, तो तर बायको आहे, सात जन्म तुला कुठेही करू मी.
हम्म होय
पुढच्या जन्मी दुसरी कोण तर चांगली नको का मला एखादी?
हा घ्या चांगली करून. मग कशाला मी तर वडाला पूजा करते जाऊन, आहे का नाही?
बस की तुला तुला तर मी नकोच म्हणतो अगं पूजा कर.
होय कशाला मी तुम्हाला एवढं ट्रेन करायचं आणि सात जन्मी दुसऱ्यांना देऊ काय तुम्हाला?
ए पुढच्या जन्मात आहे का दुसरी बायको येणार आहे.
हम्म कोण म्हटलं तसं काय नसतं. ह्या जन्मात जिच्यासोबत लग्न झालं ना तर समजून जायचं की पुढच्या सात जन्म त्याच बाईसोबत.
ही माझा शेवटचा जन्म होता, सातवा जन्म होता ही, तर आता संपलंय.
तुम्हाला माहिती आहे का?
हा मला माहिती आहे.
हम्म, काय पण
मला नको सात जन्म तुझ्यासारखी बायको बाबा, वैतागलो तुला सारखं भाऊ.
का हो? उलट मी असं म्हणाय पाहिजे तुम तुम्ही नको मला सात जन्मी, पण मी तरी पण पण मी तरी सुद्धा माणुसकीच्या नात्याने तुमच्यासाठी चालले का नाही?
मग कशाला करते पूजा? तुला पण माहिती आहे. अरे तू ऐक की, बरं एक काम कर, कपाटामध्ये चांगले दाग दागिने आहेत काय, आरूची सोन्याची नाही ती घाल, माझ्या दोन अंगठ्यात ते हातात घाल, काय नेकलेस बिकलेस घालून जा, चांगले कपडे बिपडे, म्हणजे असं साडी बिडी तर छान दिसते, म्हणजे असं दाग दागिने जास्त दिसले ना दुसऱ्या बायका तुझ्याकडे बघतील.
नवऱ्याला दीर्घ आयुष्य मिळावा म्हणून. हम्म हम्म का? हम्म हम्म
थांब थांब ऐक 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 की काय म्हणतो ऐक तर की.
मला काहीच नाही ओ का, मी फक्त एवढे एकच मंगळसूत्र घालून जाणार. नाही ऐकायचं मला, कळलं तुमच्या भावना आल्या माझ्यापर्यंत.
दुसऱ्या दुसऱ्या बायका तुझ्याकडे बघतील आणि ती म्हणतील हिचाच नवरा मला भेटू ती.
हम्म
मग पुढच्या जन्मी मग मी आ.
नाही आता मी ओ का एवढंच घालून येणार, आता काहीच घालणार नाही.
का ग?
मग येईच नवरा भेटू दी, उलटा बायका म्हणतीन असला नवरा नको रे बाबा मला.
हम्म कोण म्हणतील?
जावा तिथून काडी पेटी द्या.
ए माझीच बरबादी मी का माझ्या हाताने देऊ? काडी पिटी द्या.
द्या की हो जरा जरा ऐका की काम जरा, अजून मला पानं आणून दिली नाही तुम्ही.
नाही बाबा, दुसरं काय काम असतं तर दहा वेळा ऐकलं असतं, पण ह्या कामात मी तुझी काय मदत करू शकत नाही, सॉरी.
आता तर आहे ना असं म्हणताय म्हटल्यावर करणारच पूजा मी. आणि आहे ना तुम्हाला सात जन्म मागूनच राहणार.
का गं रे तू अगं का असं म्हणजे जिवंतपणे मला नरकाची का फील देते तू?
आता का कळतंय की तुम्हाला, म्हणजे एवढा त्रास होतोय का तुम्हाला माझ्याने?
मग किती शक घेते? एखादी म्हणली असती फ्रीडम दिला असता जरा, म्हणली असती बोला कुणासोबत पण.
हा फ्रीडम देऊन तर माझ्या आयुष्याचं राखरांगोळी केली तुम्ही.
बघ बरं पूजा कसं त्या नवऱ्याला कुठं पण म्हणजे कुणासोबत पण बोलते ती.
हा बोलू देते का?
होय तुम्ही बोलू देताय?
बोलू देऊ मी? अजिबात नाही बोलू देत मी. लय भांडत असते बोलल्यावर. बोल म्हणत असते, आता काय बोलायचे ती बोल, घरी गेल्या तुझ्यावर ताशच काढते.
हा
हा मग तसं तर करू देत जाईल, थोडंफार बोलू देत जा, मग परत नंतर ना काय
होय
पण मी समोर असताना.
आहे तू कुठं समोर असते कसं इकडे तू समोर असते.
मग पण विनू भैया सगळं खरं खरं बोलत असतात पूजा ताईला.
हा ते पण आहे.
होय पूजा,
हा आधी
कळलं का?
मी पण तुला खरं खरं बोलतो, कुठल्या पोरीला बोलून आलोय, कोणाला नंबर दिला, हे केलंय, फक्त त्यांना काय
बर
कोणाला I love you बोललोय, कोणाला लग्न करतो बोललोय, हे सगळं बोलणार का डिटेल मध्ये?
कुणाला लग्न करतो बोललो.
हा होय की?
चला बाबा, ए चल जाऊ काय, चला आता आवर पटपट, चल कुठे जाय, कुठल्या वाडाला जायचं सांग मला, मी तुला तिथं पुचून आणतो.
हा खरं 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 तोंडात आल्यानंतर असंच बोलणार ना.
काय ग?
चल लवकर चल, चला की आता.
चला. अहो तुमचं होतंय की, तू तिथं वडाला पुजायचंय का तुम्हाला जाऊन पुजायचंय काय माहिती, एवढं मेकअप करायला लागलेत.
मला कोण तिथं बघणार बिघणार नाही, तूच तर चल म्हणली होती मला.
मग चल म्हंटल होतं, एवढं मेकअप करायला म्हंटल नव्हतं मी.
आपण ना मी काय चुकीचं केलं का मेकअप करून?
नाही, छान केलं उलट, छान दिसतंय उलट.
भारी केलं ना
राहू दे की ग.
हा छान दिसणारच ना.
बघ आता विषय. चल येतो काय, कुठं जायचंय
ये नाद करत नाही.
प- पण कुठे चाललंय पण ते पण तू कुठे चाललाय?
पूजा करायला? पुढच्या जन्मी ही बायको भेटली म्हणून.
बरं, मला पण येतो का?
तू जर तू लग्न करणार नाही मला पहिले सांग,
तुझं लग्न झालंय का?
अं, नाही.
हा, मग तू कशाला?
मग तू कशाला येतोय? का तुला काय बायको हुडकायची काय?
राहू दे बस.
हा लग्न करू नको बाबा,
हा.
चला
चला चला
चला
का पावडर राहिली लावायची, घ्या लावून.
ए हळदी कुंकाचं पंचफळ मी घेत नाही. पूजा ऋतू दिवा पण मी घेत नाही, तू घेतलाय एक एक घेतलेला आहे
हम्म.
चला चला.
चालतंय.
ते एका दोघी ओवाळते ते.
अहो काय अशी कशी
आता त्यांनी काय करायला लागले? चला म्हणते.
या, कशी लावली ती बघा आधी पावडर.
थांब.
अवघड आहे या माणसाचं खरंच. असला नवरा भेटायला पाहिजे ना वाटतं मला सात जन्म आहे का नाही, असलं येड.
हा. पुस जरा पावडर चालू आहे.
असू द्या चला, छान दिसतंय.
अगं पुस की, तिकडे कोण मारणार नाही माझ्याकडे, पुस तू पण पुस ग.
होय येड. अरे पप्पा येडा झाला तुझा, पोरी बघून बघून पागल झाला.
चला कुठल्या
नीट करा की केस बिस, लोक म्हणतील येड्यासोबत लग्न केले का काय.
वेळ नाही लागत तिकडे, आता मला चांगलं यावं लागेल कारण जर कोण.
हा ती दरवाजा बंद करा चला,
तर चला मित्रांनो, आता वडपुजायला जायचंय आपल्याला.
आणि येताना बाटली घेऊन या
हा सात जन्म मागणार तुम्हाला, मी काय दारू आणणार तू काय बाटली.
पाण्याची.
चल
अहो का इथं भरून ठेवली पाण्याची बाटली, घ्या ती एवढी.
ए किती कालवा लावलाय, चला की लवकर, आता वडपूजा द्या ना तुम्हाला, कसला कालवा करताय?
अहो अडीच वाजता जायचं होतं, तीन वाजता नाही लागलेत.
मग जरा लेट नको का?
हा लेट म्हणजे भेटावंच नाही नवरा म्हणून असलं होय.
हा भेटूच नाही, मला
हा
बायको भेटली म्हणून ग,
चांगली भेटेल. हा बायको भेटली म्हणून ग, बरोबर बोलली.
होय
बायको ना परत गायब पळून म्हणून
पुढच्या जन्मी मला लय भारी बायको भेटणार. अरू
होय
पुढच्या जन्मी तुला मम्मी लय भारी भेटणार. आणि पप्पा आणि पप्पा बी दुसराच भेटणार, मम्मी बी दुसरीच भेटणार मला.
तुला पुढच्या जन्मी भारी वाटणार आहे मम्मी. नाही नाही पप्पा मीच असणार आहे, मम्मी फक्त दुसरी असणार आहे. काय अरू?
होय मम्मी नको काय, मम्मी काय काय होतंय मम्मीच?
अरू तुला मम्मी आवडती ही?
हा तोंड कसलं केलंय माहिती ना का गं अरू?
नाही नाही म्हणते ती.
अयो ये म्हणती बघितलं का वसकवती कशी.
आरू रितू म्हण, रितू म्हणून हाक मार रितूला.
चांगलं शिकवा जरा लेकराला.
माझं बी काढायचं आहे उद्या मोबाईल आणलाय
रितू म्हण आरू. ए आरू रितू म्हण की,
वडाला इथे
हाक मार रितूला, गाणं लावून देत तुला, हाक मार.
आमच्या त्या कुठं करायला जायचं म्हणून ठरवलं.
हा का मारे की अक्का बापाच्या आबरू घालावं लागली.
ती म- तिला बरोबर अं, चांगलं शिकवलंय मी, नाव नाक मारायचं नाही, कळलं का?
पण कुठं ठरवलं जायचं?
तर मित्रांनो चला आता आम्ही चाललोय वड पूजायला. तर व्हिडिओ आपला कंटिन्यू बघा. आमच्यासोबत आलाय अभि, अपर्णा. हे तर काय माझ्या बायकोला तुम्ही ओळखत असाल, काय तिचं काय नाव सांगायची गरज नाही.
हा.
काय
आणि ही माझ्या नवऱ्याला पण तुम्ही ओळखतच असणार, ह्याचं नाव पण सांगायची गरज नाही.
मी माझं हे पुन्हा बाहेर आलेत बाबा, गपचिप बसा. हो काय तर उगा येड्यासारखं बोलणार
तेव्हा का बायका वड पूजून पण आल्यात.
का? मग असू दे की, येऊ दे की मग.
सकाळी साडे नऊ आम्ही यायला लागलो तर सकाळी इथं साडे नऊला बायका यायला.
त्यांचं त्यांच्या नवऱ्यावर लय प्रेम आहे.
बघा ऐका ऐका,
म्हणून लवकर लवकर.
हा
आम्हाला कोणी नेलंच नाही. आम्हाला म्हटलं आम्ही नेतो गाडीवर तुला, म्हणून मी बसले आवरून घरात.
गाडीवर नेतो म्हणलेलं, फोर व्हीलर मध्ये न्यायला लागलोय. बघ नशीब आहे तुझं.
अहो कशात पण न्या, पण टायमिंग मध्ये न्यायचं होतं हो.
टायमिंग मध्ये नेल्यावर मग पुढच्या जन्मी मी तुला भेटू काय वाघ.
हा मग सगळं प्लॅनिंग केलंय तुम्ही, प्लॅनिंग, दुसरं काय नाही. फसवलं तुम्ही मला,
तू मला फसवलंय.
तुम्ही तुम्ही मला फसवलंय हो.
तर मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. आता आम्ही चाललोय वड पूजायला.
का तुम्हाला कुठं जायचंय काय? तुम्हालाच घाई झाली वडाची पूजा करायची. हा
मग आता सात जन्मी ही बायको पाहिजे म्हणल्यावर मग वडाची पूजा तर करायला लावायची. मग ती पोरं झाडावर कशी चालाय
हा त्यांना काय, अरे काय र? ते आंबे गोळा करायला लागले.
तुला वडाच्या झाडाला आंबे आले कसं काय? मी पण इथं लोंबकाव बघा असं.
का बर?
अरे हा असं लोंबकाव हे लोंबकाव रे तू. काय सांगायचंय तुला?
घेऊ नको परी.
कसं पुजायचं वड?
सात जन्मी ही नवरा पाहिजे म्हणतीये, वड पण पुसता येत नाही तुला, खरंच अवघड आहे बाबा.
हा
सांग बाबा अपर्णा तिला.
येत येत आहे मला वड पुजता.
हा
अपर्णा जरा चुकीचं सांग बरं का, कारण तर ती मला सात जन्म मागणार आहे.
हा हा नको तिला आहे ना सात जन्मी ही बायको.
हा कशाला उग
हा तुम्ही कोणाच्या साईडने हो नक्की? हा
कंटाळा आला का नाही बायकोचा?
मग काय तर माणूस.
किती वर्ष झाले? चार वर्षातच कंटाळा आला.
बघा की आता तुम्हीच बघा.
ए पुढच्या जन्मी दुसरी बायको भेटते बाबा.
ती कर तांदूळ.
लगा तुम्हाला एक दिवस नाही खरं अवघड आहे.
अहो वारं किती ती बघा की आधी.
मग असं पण जगामध्ये पुरे किती आहेत माहिती आहे ना तुला?
माझं ह्याच्यात पुरीचा काय विषय?
आता काय खरं नाही.
मग तू काय म्हणते मग वारं किती आहे, एक दिवा लागणार तुझ्याने.
हा
मग पुढच्या जन्मी मी तुला कसं भेटायचो ग?
भेटणार की आता, एवढं मोठी पूजा करते म्हटल्यानंतर ना देव देणारच ना पुढच्या वर्षी पण मला तुम्हीच.
ए पाणी कोण ओतायचं बाबड्या?
म्हणजे तुला मीच पाहिजे का अजून?
हं?
पाणी
पाणी कुठं वाटायचं?
झाडावर.
तुम्ही इकडे पूजा करायला लागलाय आणि बाई इकडे कुठल्या कुठल्या तरी पुरीला चॅटिंग करायला लागले.
काय हो आ?
तुला काय लगा आग लाव्या.
अहो तुम्हाला काय वाटतं का आग लावे त्याला म्हणताय का तुम्ही माझ्या संसाराच्या आग लावा लागले तुम्ही?
तुझं काम कर की, कर का आग तू कुठं पण काय.
कोणाला फोन चॅटिंग करताय? आणा ते त्याची पण पूजा करते द्या.
हा कोणाला चॅटिंग करतोय बघ कंपनी.
हा चालते चालते, करा करा करा.
का तुला गपर लागा सांगा आरो जरा त्याला मारायचं का भाऊ?
दूध कुठं वा दूध कुठं वाहायचं? हा
हा म्हणते मारायचं म्हणते तुला.
दूध कुठं वाहायचं सांग की.
काकाला मारायचं ना?
काय?
हा
अगं परी
अगं परी मध्ये मध्ये काय सगळं मागं.
तिथं माझी मम्मी
काय रे?
नको मोबाईल.
तर मित्रांनो रितू वडाला फेरी मारायला लागली.
आली की एक मिनिट.
होतंय नाही एक फेरा पूर्ण रितू.
होतंय की न व्हायला काय झालं?
असे सात फेरे मारायचे ती.
हा सात जन्म
सात जन्म नाही, एकच जन्मात फेरे मारायचे का सात.
मग
पळत पळत ही कर की.
पळत पळत इथं काटे बिटे येते बघा की. माझं चुकायचं बरं का, की तुला दुसरा फेरा आहे आता ही.
हा मी सांगतो तुला, चल दोन जा लवकर फास्ट.
हम्म.
अरे तू मध्ये मध्ये करू नको, इकडे तू. लगा कसला उशीर लावती लगा खरंच.
ही तिसरा ना
तीन फेरे झाले आत्ताशी एक.
बघा ना, आता चुकीचं सांगतान.
नाही ना चुकीचं नाही सांगत. चल चार फेरे झाले बघ.
हम्म.
अगं नाही काय पडत वरनं, चल. आरू रडायला लागली, आरूला पण फेरा मारायचा होती. आरू तू मोठी झाल्यावर. पाच फेरे झाले पाच.
मला वाटलं कुठे गेले तुम्ही.
तिकडे बघा कसलं डेंजर चालू आहे स्टंट. किती फेरा आहे?
सहावा.
किती फेर आहे ग खरं सांग. त्याला माहित नाही ती उगा सांगते खोटं खोटं, कारण का जन्मजन्मी ही बायको नको आहे त्याला, एका वर्षातच ती कंटाळाला आहे, त्याच्यामुळे ती खोटं सांगत असेल तुला.
अहो सहावा
तुझ्या तुझ्या लक्षात राहू दे.
नाही खरं ग, माझ्या आई लक्षात
तुला हवाय ना, तुला हवाय ना हा जन्मजन्मी? हसू नको, तुला हवा असेल तर लक्षात ठेव फेरे.
हम्म झाली की.
झाली पूर्ण करू नका सातवा. आ
कर कर बाबा कर.
कटाळा बघ हाय का मग झाली ही म्हणते बघितलं एवढ्यातच कटाळा.
एकाच जन्माला कटाळले.
तर ही लास्टचा फेरा आहे मित्रांनो.
एका जन्मात सात फेरे.
आता सात जन्म तुम्ही फक्त माझेच आहेत, कळलं?
हा ते बांधद्वारा
बांधते की.
सात जन्म माझे जन्म.
हा
घे लवकर ती ताट, चल. ती पण वैतागली तुझ्याने.
हा, ती वैतागली का तुम्ही वैतागला?
काय झालं बाळा हम्म, चला आपण इथे खेळू आपण. झोका झोका खेळू. झोका झोका झोका.
तिला तसं खेळायचं होतं म्हणून रडत होती काय?
हा मग काय देतो बघ ती झोका.
लोंबकळा तुम्हीच.
बाहेर तुझी उंची आहे.
हा, अरू अरू एक दोन तीन.
बाहेर तूच लवकर.
अहो दमाना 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 जरा.
पप्पा आणि आरू. ए आरू. दादा.
ए चला लवकर, चला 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 की आता झालं या काय सात जन्म मागितलं की आता काय चौदा जन्म मागते काय?
चला ए चला.
मागू काय? ओ थांबा थांबा, मागू का?
जन्म जन्म नवरा मिळू दे.
अजून एका दोरा फिरवती की.
चल जाऊ चल. आ, घरी जायचं आपल्याला. आरू तिथे खेळत बसती काय? चल लवकर चल.